सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता जस्ट उठलेलो आहे, ब्रश सुद्धा नाही केला. थोड्या वेळाने ब्रश करून नाश्ता करून मग आपण जाणार आहोत एक मॉलमध्ये. बोरिवली ईस्टमध्ये एक नवीन मॉल उघडला आहे, त्या मॉलमध्ये आम्ही जाणार आहोत. तो मॉल आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, कसा एक्सपिरियन्स आहे आमचा. सो आजपासून कंटिन्यू ब्लॉगिंग करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत, सो सपोर्ट जरूर करा. सो गाईज, सकाळी उठल्या उठल्या मी नेहमी एक गोष्ट जरूर करतो की रात्रभर रात्री मी हा जो तांब्याचा तांब्याची बॉटल आहे त्याला भरून ठेवणं पूर्ण प्रकारे, आणि मग सकाळी उठल्या उठल्या मी पहिली गोष्ट करतो की यामधून जरूर एक मस्त एक लिटरचा एक लिटरचं जे बॉटल भरलेली असते त्यामधून मी पाणी पितो. आणि पाणी पिल्यानंतर ब्रश केल्यानंतर जे जे सगळे टॉक्सिन्स असतात माझ्या बॉडीमध्ये ते बाहेर निघून येतात, त्यामुळे कसं बॉडी एकदम फ्रेश फील करते. तर तुम्ही पण हा प्रोसेस जरूर फॉलो करा. सकाळी उठले की एक लिटर पाणी जे आहे ते पिऊन टाकायचं आणि मग ब्रश केल्यानंतर सगळे टॉक्सिन्स तुमच्या आतून जे रात्रभर टॉक्सिन्स होतात बनतात ते जरूर बाहेर येतात. तर डेफिनेटली ट्राय करा. आता चालू मी ब्रश करायला आणि थोड्या वेळात नाश्ता करून मग तुम्हाला भेटतो. ओके गाईज, आता आमचा नाश्ता नाश्ता स्लॅश डिनर स्लॅश लंच सगळं एकसाथ करतो आम्ही. बघा, टेस्टी अशी बिर्याणी बायकोनी बनवलेली काल, सो जास्त बनवलेली, आज पण उरलेली आहे, ती आम्ही खातोय. सो गाईज, आता बघा, हा बघा काऊ आमच्या इथे येतो,
मॅक्स मॅक्स नको करू.
डेली आमच्या इथे येतो.
मॅक्स.
बघा चिकन घेतलं त्यांनी, आता आता जातो, चिकन खातो मस्तपैकी आणि थांबतो. हा मॅक्स त्याला बघून भोगतो बिचारा, काही करत नाही तो. हा डेली येतो आमच्याकडे, डेली येतो आणि डेली चिकन खातो आणि डेली मस्तपैकी. बघा दुसरा आला, दुसरा गेला. हा बघा आता दुसरा पीस देतो, दुसरा पीस पण खाईल, खाऊन टाकेल. हा बघा, थांबा ठेवतो इथे. बघा, घेतला आणि गेला, घेतला आणि गेला. हा बघा, हा भोकत राहिला. तर एक एकाला दिलं की सगळे येतात, दोन तीन येऊन जातात लगेच. सो गाईज, आता डोसा मेकिंग इन प्रोग्रेस. मी तुम्हाला दाखवतो डोसा. आज डोसा बनवण्याची जिम्मेदारी माझ्यावरती आलेली आहे. सो आता बनवूया आपण डोसा. तीन चार डोसे बनवायचे, चटणी बायको बनवते. आता डोसा मेकिंग प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. डोस्याचं पीठ आपण ऑलरेडी आणलेलं आहे बाहेरून, डोस्याचं पीठ आहे आपल्याकडे. फक्त त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि मीठ मिक्स करायचं आहे आणि मग त्यानंतर तव्यावरती आपल्याला ते स्प्रेड करायचं आहे. चला बघूया. सो गाईज, आता आपण घेतलेलं आहे डोस्याचं पीठ, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपण घेतलेलं आता मीठ.
मीठ पण मीठ सुद्धा आपण घेतलेलं आहे. आता ते थोडंसं मिक्स करूया आणि तवा आपला रेडी आहे गरम करण्यासाठी. तवा थोडासा गरम झाला पाहिजे, त्यानंतरच तुम्ही त्यावरती पीठ टाका, म्हणजे एकदम मस्कासारखा डोसा तुम्हाला रेडी भेटेल. ठीक आहे, आता आपण टाकूया आता आपण टाकूया त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, त्यामध्ये काय चव येतो.
माझं नको घेऊ.
सो गाईज, आता सर्व रेडी आहे. डोसाचं पीठ, त्यामध्ये मीठ टाकलंय आणि तवा रेडी आहे आणि ह्याच्यामध्ये आपण डोसा बनवून टाकणार आहे, ते डबा पण रेडी आहे.
मी पण कपडे घालू.
सो सो गाईज, आता सर्व आपलं रेडी आहे. गॅस ऑन केलेला आहे, तवा ठेवलेला आहे त्यावर. आपण त्यानंतर थोडंसं तेल टाकणार आहोत. त्यानंतर आपला डोसाचं पीठ रेडी आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं पाणी टाकलंय, कारण का खूप गाढा असतो तो. आणि ज्याच्यामध्ये आपण तवा ठेवणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण डोसा ठेवणार आहोत, तो डबा रेडी आहे.
आणि हे चटणी.
आणि आणि ही बायको जी चटणी बनवते आज.
नको घेऊ मग आता.
आता गरम झालेला आहे आपला तवा, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया.
तेल नाही, तेल नाही, तेल नाही टाकायचं आहे.
तेल नाही टाकायचं, सॉरी नॉनस्टिक तवा आहे.
नॉनस्टिक तवा आहे तर त्याच्यात तेल नाही टाकायचं आहे.
डायरेक्टली आपल्याला डोसा उतरवायचा आहे त्याच्यावरती.
हम्म अरे का नॉन
ठीक आहे, आणि त्याला स्प्रेड करूया.
हे घे ना.
हे बघा, साधा असा साधा प्लेन डोसा, परफेक्ट असा शेप बनलेला आहे आपला. परफेक्ट शेप बनलेला आहे. फर्स्ट या सेकंड टाइम बनवलेला आहे डोसा, त्यामुळे परफेक्ट शेप झाल्याने खूप आनंद होतोय. आता टाकला तर आहे, आता त्याला आपण एक झाकणाने झाकूया आणि मग कसं ते वरतून पण गरम होईल आणि खालतून पण गरम होईल, त्यामुळे झाकण,
बिर्याणी झाकले ना रे.
हा ते बिर्याणीमध्ये झाकलंय, त्यामुळे
हे घे हे.
आपण जुगाड करून जुगाड करून त्याच्यावरती एक तवाच ठेवलेला आहे. काहीच परफेक्ट असा डोसा बनलेला आहे बघा, मस्तपैकी बनलेला आहे डोसा. डोसा बनलेला आहे एकदम शेप आणि साईजमध्ये. मी आता बायकोनी याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे चटणीसाठी. सो गाईज, डोस्याचा जो मेकिंग प्रोसेस आहे तो थोडासा स्लो आहे, कारण का तवा आम्ही कालच आणला आहे आणि त्याच्यावरती डोसा जो बनतोय तो थोडासा हलकासा स्लो बनतोय, कारण का I don't know why but थोडा स्लो बनतोय. पण जो बनतोय ना तो एकदम क्रिस्पी बनतोय, एकदम छान, एकदम मस्त बनतोय, क्रिस्पी खाण्यासारखा एकदम लाजवाब.
तर त्यासाठी थोडासा टाइम लागणार आहे. आता डोसा आपण चार पाच बनवणार आहे, त्यानंतर मम्मीकडे जाणार आहे. गाईज, दोन डोसे ऑलरेडी बनलेले आहेत, तिसरं टाकलेलं आहे, चटणी रेडी झालेली आहे. ए, पडली.
पाडोशीला मार खाशील.
गाईज, चटणी पण रेडी आहे, डोसे on the way, chutney is ready. So guys, आपण रेडी झालेलो आहे, रेडी झालो आता निघतोय. Let's go. Guys, feeding session is on, कारण का मॉलचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आता फीडिंग सेशन चालू आहे बघा. गाईज, कुठे पण रस्त्यावरती डॉग जिथे पण आम्हाला दिसतं, आम्ही तिथे फीडिंग करतोय, कारण का feeding is a like a good cause. Like कुठे पण दिसला की आम्ही त्याला फीड करतो, त्यामुळे काय एखाद्याची भूक मिटली जाते. बघा आता फीड कोबडी पडलं. बघा, आता फीडिंग केलेली आहे. सो गाईज, आम्ही मॉलचा प्लॅन कॅन्सल केला, कारण का खूप लेट होत होतं, त्यामुळे मॉल बंद झालं असतं. जाता जाताच
तेच तर जातातच बंद झालं असतं.
भाजी घेतली आणि घरी आलो. आता that's it for today's vlog. Next व्लॉगमध्ये भेटूया. चला, बाय.